नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड, 40 आमदारांची उद्धव ठाकरेंना साद. उद्धव साहेब आम्हाला माफ करा, शिवसेनेमध्ये पुन्हा यायचंय. मित्रांनो, 40 आमदारांसह किती आहेत खासदार, कोणकोणते आहेत नेते? काल संध्याकाळी मातोश्रीवरती झाली सर्वात मोठी बैठक. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे सविस्तरपणे राज्याच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी घडामोड. या घडामोडीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गट आणि अजित पवार यांच्या मात्र दोन्ही पक्षांना जबर धक्का बसल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. सविस्तर बातमी बघण्या अगोदर मित्रांनो, आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल, आपण जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मानणारे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. आपलं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठा राजकीय हिरो म्हणून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे समोर येऊ लागलेत. ठाकरेंचा करिश्मा महाराष्ट्राला माहीत पडलाय. महाराष्ट्र ठाकरेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी घेऊन जातोय. मित्रांनो, नेमकं काय घडतंय ही देखील सत्याची बाजू. असत्याच्या बाजूने काल सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 2 तासाची वेळ तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 3 तासाची वेळ देऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडणार, पक्ष कोणाकडे येणार, चिन्ह कुणाकडे येणार कालच स्पष्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, आता मात्र आमदारांच्या मनामध्ये काहूर वाजलंय. आमदार बिथरलेत. आमदारांना आता समजे नाही काय करावं, कारण की मित्रांनो, सध्याचं राजकारण मात्र घडत असतानाच उद्धव ठाकरे यांच्याशिवाय आगामी भविष्यासाठी पर्याय नाही. भाजप नाही आणि अजित पवार नाही. विचारांची देवाणघेवाण होत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच आपला भविष्यातील पक्ष असेल असं बहुतांश आमदारांना खासदारांना वाटू लागलंय. या सगळ्या घडामोडीसह मित्रांनो, नेमकी काय बातमी आहे आणि कोणकोणते आमदार, कोणकोणते मंत्री आणि कोणकोणते खासदार सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये येणार हे आता आपण सध्या पाहून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेचे मुलुख मैदानी तोप असणारे संजय राऊत आता मात्र बंदिस्त झाले आहेत. 2 महिने ते राजकारणापासून विलुप्त होणार आहेत. त्यांना शिवसेनेची बाजू मांडता येणार नाही, परंतु महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिक त्यांच्या आजारातून बऱ्या होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रार्थना करत आहे. संजय राऊत साहेब, तुम्ही परत आहे त्या परिस्थितीतून चांगला सामना करून तुम्ही पुन्हा एकदा शिवसेनेच्या कामासाठी तयार होणार हा आम्हाला विश्वास आहे, असं शिवसैनिक देवाकडे प्रार्थना करत आहेत. मित्रांनो, यातच मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेच्या निकालासंदर्भातील बातमी समोर येत असतानाच राज्याच्या राजकारणात आपण पाहायला गेलो तर उद्धव साहेब आम्हाला परत यायचंय.
आमदारांनी थेट ठाकरेंना साद घातली आहे आणि इकडे उद्धव ठाकरेंनी देखील त्यांना प्रतिसाद दिलाय. महाराष्ट्रामध्ये मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर शिवसेनेच्या पक्षाचा चिन्हाचा निकाल लागेल हे उद्धव ठाकरेंना अगोदरच माहीत होतं, परंतु निकाल लागला नाही, तारीख वाढवली गेली आणि मात्र आमदारांना देखील आता वाटू लागलंय की उद्धव ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही. भारतीय जनता पार्टीने सध्या शिंदेगटातील प्रत्येक आमदाराला पछाडण्यास सुरुवात केली आहे. त्यांना धोबीपछाड देत त्यांची कामं स्वतःकडे घेण्यास सुरुवात केली आहे. ही कामं स्वतःकडे घेत असतानाच त्यांच्या चौकशा, फेऱ्या आणि अजित पवारांच्या संपूर्ण परिवारावरती लागलेली चौकशी या सगळ्या बातम्या मित्रांनो भाजपला हव्या होत्या आणि अतिशय प्लॅनिंगनुसार सगळं राजकारण चालू झाल्याचं आपण पाहतोय. हे राजकारण चालू झालं असतानाच उद्धव ठाकरे यांच्याशिवाय आम्ही राहू शकत नाही. उद्धव ठाकरे आणि शिवसेना परिवाराचे आमच्यावरती अनंत असे उपकार आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जर आमच्या डोक्यावरती हात ठेवला नसता तर आम्ही राजकारणात नाही, आम्ही कुठेच नसतो, मजूर म्हणून काम केलं असतं, असं आमदारांचं थेट म्हणणं येत आहे. यामुळे या ठाकरे नावाचं ब्रँड महाराष्ट्रात पुन्हा एकदा वृद्धिंगत व्हावं यासाठी आम्ही सर्वजण यायला तयार आहोत असं आमदारांनी म्हटलंय. पण मित्रांनो, कोणकोणते आहेत त्यापैकी कुणाकोणाला उद्धव ठाकरे घेणार? ठाकरेंनी ठरवलंय की सगळ्या आमदारांना पुन्हा प्रवेश नाही. ज्यांनी ज्यांनी मातोश्रीवरती, शिवसेना प्रमुखांवरती खालच्या पातळीवरती टीका केलेली आहे अशा एकाही व्यक्तीला पुन्हा मातोश्रीची पायरी चढू देणार नाही. हा शिवसेना प्रमुखांनी व्यक्त केलेला विश्वास आगामी काळात कसा सार्थक होतोय ते आपल्याला पाहावं लागेल. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आमदार प्रवेश करणार, परंतु मंत्री देखील प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत. इकडे भाजपा एकनाथ शिंदेची शिवसेना फोडण्यासाठी आतुर आहे. त्यांनी एका मंत्र्यासह बहुतांश आमदार गळा लावून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर शिंदेसह अजित पवारांना सत्तेच्या बाहेर फेकून देण्याची सध्या भाजपा हालचाल करत आहे. त्यांना फक्त मुंबई महानगरपालिका जिंकायची आहे. या मुंबई महानगरपालिकेच्या अगोदरच सगळं राजकारण बघून घ्यायचं आहे. परंतु मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही एकत्र आल्यामुळे मुंबई देखील ठाकरेंच्या हातून घेऊन जाणं आता सगळ्यांनाच अवघड होऊन बसलंय. आणि त्यातच मित्रांनो, एकनाथ शिंदेचे आमदार राज ठाकरेंकडे जात होते. दरवेळी कोणती मदत लागली की राज ठाकरेंकडे जायचे, कारण की ठाकरे नावाचा ब्रँड त्यांच्याजवळही होता. परंतु आता मात्र ठाकरे ब्रँड एकनाथ शिंदेच्या नेत्यांकडून खूप दुरावलाय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघेही एकत्र झालेत आणि राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना सुनावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता आपलं इथे कोणीही राहिलं नाही, राजकीय वारसा नाही, ठाकरे साधेसे नाहीत, मातोश्री नाही, शिवसैनिक देखील ठाकरेंसोबत आहेत. आत्ताची निवडणूक जरी आपण जिंकलो असलो तरी आगामी काळातील सगळ्या निवडणुका जिंकणं, पुन्हा राजकारणात राहणं, आपल्या मुलांसाठी राजकारण करणं हे अवघड होईल. यासाठी आतापासूनच काही नेत्यांनी आपली दमदार खेळी करून उद्धव ठाकरेंना गळाला लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु ठाकरे मात्र शांत, संयमी, कठोर निर्णय क्षमता आणि अचूक विधान या सगळ्यांचा संगम साधून कोणाला घ्यायचं आणि कुणाला नाही हे देखील उद्धव ठाकरे ठरवणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, भाजपला देखील हा सगळ्यात मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण की भारतीय जनता पार्टीला जर एकनाथ शिंदेचे आमदार त्यांच्याकडे नाही आले तर उद्धव ठाकरेंचा पर्याय खुला आहे आणि जर इकडे काय आमदार आले तर भारतीय जनता पार्टीला केंद्रातील राज्यातील सत्ता देखील काही अंतराने गमवावी लागेल, असं भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी आपलं स्पष्ट मत खाजगीमध्ये व्यक्त केलंय. भाजपाने ज्या प्रकारचं राजकारण देशामध्ये गेल्या 15-12 वर्षापासून केलंय तशा प्रकारचं राजकारण कोणत्याच राजकीय पक्षांनी आतापर्यंत देशाच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये केलं नाही. पक्ष फोडण्याचं काम आणि घरं फोडण्याचं काम जे भाजपने केलंय त्यांना कदापिही जनता माफ करणार नाही असं काही लोकांचं म्हणणं येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येणं तर लांबच, परंतु सगळेच्या सगळे आमदार जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आले तर पुन्हा एकदा सगळाच निकाल महाराष्ट्राचं चित्र ठाकरेंच्या दिशेनं फिरेल आणि महाराष्ट्र पुन्हा मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरेंनाच उभा करेल, ही देखील काळ्या दगडावरची भगवी रेष म्हणावं लागेल. मित्रांनो, या घडामोडी मुंबई महानगरपालिकेच्या नंतर बरोबर घडतील, तोपर्यंत तरी भाजपा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, अजित पवारांना जवळ रोखून ठेवायचा प्रयत्न करेल. मात्र मुंबई हातातून गेली की सगळे आमदार मंत्री देखील उद्धव ठाकरेंच्या दिशेनं जातील असंच सध्याचं महाराष्ट्राचं वातावरण आहे. ते लवकरच समजेल. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.